नमस्कार, मी सौरभ कोरटकर. समृद्ध महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता नजर टाकूयात या आठवड्यातील महत्त्वाच्या घटना आणि सरकारनं घेतलेल्या प्रमुख निर्णयांवर. चला पाहूयात. केंद्र आणि राज्य शासनाच्या प्रयत्नातून माओवादी केंद्रीय समितीच्या अनेक जहाल म्होरक्यांसह एकूण 61 सदस्यांनी सशस्त्र आत्मसमर्पण केलंय. ही माओवादाच्या समाप्तीची सुरुवात असून माओवाद पूर्णपणे हद्दपार होणार अशा परिस्थितीत आज आपण पोहोचलो असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. या लढाईचं नेतृत्व गडचिरोली जिल्हा करत असून महाराष्ट्रासाठी हे अभिमानास्पद असल्याचाही उल्लेख त्यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत गडचिरोली इथे 5.5 कोटीहून अधिकचं बक्षीस असलेल्या नक्षल चळवळीतील सर्वोच्च नेता भूपती उर्फ मल्लोजुल्ला वेणुगोपालराव याच्यासह माओवादी केंद्रीय समितीच्या 2 DKSZC सदस्य, 10 DVCM दर्जाच्या वरिष्ठ कॅडरसह एकूण 61 जहाल माओवादी सदस्यांनी सशस्त्र आत्मसमर्पण केलंय. या सर्व आत्मसमर्पित माओवाद्यांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संविधानाची प्रत देऊन लोकशाहीच्या मुख्य प्रवाहात स्वागत करण्यात आलंय.
मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात छत्तीसगडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात 100-150 केडर हा आत्मसमर्पण करेल, बाजूला तेलंगणालाही करेल आणि हा संपूर्ण तथाकथित तत्कालीन जो रेड कॉरिडॉर होता, या रेड कॉरिडॉर मधलं आता संपूर्ण माओवाद हा संपुष्टात येईल आणि त्याची सुरुवात ही गडचिरोलीने आणि महाराष्ट्राने केली. हा माझ्याकरता अतिशय अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा मुद्दा आहे.
नव्याने सुरू करण्यात आलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेमुळे सोलापूर परिसरातील औद्योगिक विकासाला गती मिळेल, पर्यटन क्षेत्राला चालना मिळून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील. येत्या काळात सोलापूरला नाईट लँडिंग सुविधा आणि बोईंग विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न करण्यात येतील. त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोलापूर मुंबई विमानसेवेच्या शुभारंभ प्रसंगी केलंय. सोलापूरमध्ये विमानतळ असूनही विमानसेवा सुरू होत नव्हती. सोलापूर परिसरात कोणतंही विमानतळ नसल्यानं पर्यटनाच्या दृष्टीनं या महत्त्वाच्या जिल्ह्यातील विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. विमानतळाचं नूतनीकरण करण्यात आलं. विमानसेवेचं महत्त्व लक्षात घेऊन केंद्र सरकारनं RCS सारखी योजना सुरू केली.
आम्ही पण हे समजावून सांगितलं की साखर कारखानाही महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याची चिमणी हटवणं हे काही आमचं प्राथमिकता नाही आहे. पण जर एक चिमणी हटवल्यामुळे एअरपोर्ट सुरू होणार असेल तर आपण ते केलं पाहिजे, कारण चिमणी बाजूला बांधली जाऊ शकते, पण एअरपोर्ट सुरू झालं तर किती मोठ्या प्रमाणात आपल्या सोलापूरचा विकास होईल याची आपल्याला कल्पना आहे.
समूह विकासाच्या माध्यमातून झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचं काम हाती घेण्यात आलं. या माध्यमातून झोपडपट्टीधारकांना सुंदर आणि सर्व सुविधायुक्त असं घर मोफत देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होणार आहे.
कुणालाही विकास आणि घरापासून वंचित राहू देणार नाही, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. रमाबाई आंबेडकर आणि कामराजनगर झोपडपट्टीतील रहिवाशांचं स्वतःच्या घराचं स्वप्न केवळ कागदावर राहणार नाही, तर 2 वर्षात या परिसरात आधुनिक सुसज्ज घरं उभी राहतील, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. मुंबई महानगर प्रदेशातील माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नुकतंच पार पडलंय. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासोबतच आता त्यांच्या सहचारिणी माता रमाबाई आंबेडकर यांचं स्मारक देखील उभारलं जाणार आहे. रमाबाई नगरातील क्लस्टर पुनर्विकास योजनेतून हे स्मारक उभारलं जाईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे.
हे माता रमाबाई नगर आणि कामराज नगर या दोन्ही वस्त्यांच्या दृष्टीने हा आजचा तुमच्या जीवनातला ऐतिहासिक दिवस आहे आणि तो दिवस सुवर्ण अक्षराने लिहावा असा आहे, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तर या वसाहतीतील सोयी सुविधा आणि सवलती कशा पद्धतीच्या असणार आहेत ते बघूयात. अत्याधुनिक भूकंप प्रतिरोधक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. मुबलक सूर्यप्रकाश आणि नैसर्गिक वायुविजन सुनिश्चित करणारी रचना, पार्किंगची पुरेशी सुविधा, ज्यांच्याकडे दुकानं आहेत त्यांना व्यावसायिक युनिट्स, ज्यामुळे स्थानिक व्यवसायांना प्रगतीची संधी मिळेल. दावोसमध्ये जानेवारीत झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेत ब्ल्यू एनर्जी कंपनीबरोबर सामंजस्य करार झाला होता. त्या करारानुसार ब्ल्यू एनर्जी कंपनीचा प्रकल्प गुरुवारपासून सुरू झालाय. दावोस इथे झालेले करार प्रत्यक्षात येत आहेत. 10,000 ट्रक पहिल्या टप्प्यात तयार होणार आहेत. थोड्याच दिवसात ही संख्या वाढत जाणार आहे. महाराष्ट्र गुंतवणूकदारांचं पहिल्या पसंतीचं राज्य आहे. ब्ल्यू एनर्जी कंपनीचा प्रकल्प सुरू होऊन उत्पादन सुरू झालंय आणि रोजगार निर्मिती झाली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधोरेखित केलंय. हेवी इलेक्ट्रिक ट्रक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कंपनीच्या आवारात चालवला देखील. नवं तंत्रज्ञान समजून घेताना ते हाताळण्याचं कसबही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दाखवून दिलंय. एसटीच्या 85,000 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून 6,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलाय. तसंच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा 65 कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून 12,500 रुपये देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलाय. एसटीच्या सर्व कर्मचारी संघटनांची आणि कृती समितीची बैठक सह्याद्री अतिथीगृह इथे नुकतीच पार पडली. त्यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे बोलत होते. या बैठकीला परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक उपस्थित होते. तर आजच्या कार्यक्रमात एवढंच. पुन्हा भेटूयात पुढील भागात.